नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन हा कायदेशीर हक्कच, केंद्र सरकारला मुंबई हायकोर्टाचा दणका. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शन हा कोणताही दानधर्म नसून तो कर्मचाऱ्यांचा कायदेशीर हक्क आहे, असा अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. लष्करी कर्मचाऱ्यांना अपंगत्व पेन्शन देण्याच्या निर्णयाविरोधात केंद्र सरकारने दाखल केलेल्या सर्व याचिका न्यायालयाने फेटाळून लावल्या आहेत. या निर्णयामुळे लष्करी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबईतील सशस्त्र दल न्यायाधिकार न्यायाधिकरणाने दिलेल्या निर्णयाला केंद्र सरकारने आव्हान दिले होते. मात्र उच्च न्यायालयाने पेन्शनबाबत सरकारचा युक्तिवाद अमान्य करत पेन्शन हा कायद्याने संरक्षित हक्क असल्याचे स्पष्ट केले आहे. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाने हा निकाल दिला. न्यायालयाने यावेळी सर्वोच्च न्यायालयाच्या देवकी नंदन प्रसाद विरुद्ध बिहार सरकार आणि डी एस नकारा विरुद्ध केंद्र सरकार या प्रकरणातील निकालाचा संदर्भ दिलेला आहे. पेन्शन ही भूतकाळात केलेल्या सेवेसाठी दिली जाणारी सामाजिक, आर्थिक आणि सुरक्षिततेची भरपाई असून ती कर्मचाऱ्यांच्या वृद्धापकाळातील सन्मान, स्वातंत्र्य आणि आर्थिक सुरक्षिततेसाठी अत्यंत आवश्यक आहे, असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. लष्करी कर्मचाऱ्यांच्या अपंगत्व पेन्शनचा उद्देश त्यांच्या सन्मानजनक आणि सुरक्षित जीवन दे देणे हा आहे. अपंगत्व आणि लष्करी सेवा यांचा थेट संबंध सिद्ध करण्याची जबाबदारी सैनिकांवर टाकण्याचा केंद्र सरकारचा युक्तिवादही न्यायालयाने फेटाळून लावला. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.